नमस्कार, संध्या फॅशनमध्ये तुमचे स्वागत आहे. साडीचा blouse हा साडीचा लुक ठरवत असतो. साडी कशीही असली तरी देखील fancy blouse असेल तर सिंपल साडी देखील खूप छान दिसते व आकर्षक लुक येतो. सध्या कोणत्या साडीवर कोणता blouse घालावा हे आपण बघणार आहोत. इकत blouse तुम्ही उन्हाळ्यात घालू शकता. या blouse सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये फॅन्सी पॅटर्न पाहायला मिळतात, तसेच सिंपल प्रकारचे blouse पाहायला मिळतात. तुम्ही तुमच्या साडीच्या कलरनुसार blouse निवडू शकता, तसेच तुम्ही कॉन्ट्रास्ट blouse देखील निवडू शकता. इकत ब्लाऊजमध्ये नेटचे blouse तसेच स्लीवलेस blouse पाहायला मिळतात. तुम्ही रोजच्या वापरात देखील असे blouse घालू शकता. यामध्ये शिफॉन, जॉर्जेट साडी सोबत इकत blouse घालण्याची खूप फॅशन आहे. इकत खणाचे कॉटनचे blouse देखील साडीला अधिक शोभा देतात. उन्हाळ्यात लग्न समारंभात अशा पारंपरिक साड्यांची शोभा वाढवतात. तुम्ही देखील तुमच्या साडीला मॅच होणारा असाच एखादा इकत blouse घ्या किंवा कॉन्ट्रास्ट कलरचा blouse घेतलात तरी देखील खूप छान दिसाल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.